भाजपच्या विदर्भात पूर्ण सुपडा साफ होणार आहे. त्याच्यापेक्षाही कमी जागा महायुतीला मिळणार आहेत. लोकांना आता कळले आहे की भाजप महाराष्ट्र विरोधी आहे. निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, पण आमच्या डोळ्यासमोर महाराष्ट्राचे सर्वांगीण विकासाचा प्रश्न आहे. काँग्रेसच्या काळात आम्ही जो महाराष्ट्र तयार केला होता तो महाराष्ट्र विकण्याचे काम भाजप सरकारने केलं आहे. प्रत्येक भागातील प्रश्न वेगवेगळे आहेत आणि म्हणून आम्ही विकासाची गॅरंटी घेऊ. महायुतीमध्ये महाभारत सुरू आहे आणि ते पुढे आणखी सुरू राहणार. आज भाजपने जे बंद पुकारले आहे त्याचा काँग्रेस निषेध करतो.
हा, नानाभाऊ, विदर्भामध्ये आता एक सर्वे समोर आला ज्याच्यामध्ये फक्त भाजपला पंचवीस जागा मिळतात, त्यातल्या नागपूरमध्ये फक्त चार जागा मिळतात. कसं बघता याच्याकडे?
विदर्भात भाजपचा सुपडा साफ आहे हे तय झालेलं आहे आणि ज्या काही खोट्या आश्वासन देऊन बी जे पी सत्तेत आलेली होती, लोकांना आता ते कळलं की भाजपच हा महाराष्ट्र विरोधी आहे, महाराष्ट्र द्रोही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेमध्येही कमिशन खाणारं हे भाजप हे आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून त्यांना तेवढ्याही जागा मिळणार नाही, त्याच्यापेक्षा कमी जागा मा विदर्भात त्यांना मिळतील.
काँग्रेसने प्रथमच तीन अ, स्तरांमध्ये आपला जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे, राज्य, जिल्हा आणि याच्यावर काय सांगले संदर्भात?
महालक्ष्मी
आम्ही तुम्हाला आता अजून वेळ आहे, सगळ्या गोष्टी निवडणुका एकदा जाहीर होऊ द्या, ते आपल्याला आम्हाला महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न आमच्यासमोर आहे. जो काँग्रेसच्या काळामध्ये महाराष्ट्र आम्ही जो उभा केलेला होता तो महाराष्ट्र विकण्याचं काम भाजपने केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास पावणे दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या गेल्या सहा महिन्यात केलेल्या आहेत. तरुण शिकलेला मुलगा मुलगी असेल त्यांची तेच हाल आहे. गरीब माणसाचे बेहाल आहेत. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, गरिबी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि हे सगळे प्रश्न जे आहेत आणि प्रत्येक भागातले प्रश्न वेगळे वेगळे आहेत आणि म्हणून काँग्रेस तो विचार करताय या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विचाराचा आणि म्हणून ते कमिटमेंट आम्ही लोकांना देऊ आणि त्याच्या आधारावर, त्या गॅरंटीच्या आधारावर आम्ही पुढं जाऊ आणि त्यासाठी आमचं जे प्लॅनिंग आहे ते आपल्याला पुढच्या काळात पाहायला मिळेल.
गुजरातमध्ये आता नव नवरात्र आहे ना, गुजरातमध्ये कंपल्सरी की आधार कार्डवरच तुम्हाला दांडिया आणि गरबामध्ये प्रवेश, कारण की लव जिहादला बघता असं त्यांनी केलेलं आहे. काय म्हणतात?
बघा, जातीवादी व्यवस्थेच्या समोर, कारण की आता देशातल्या लोकांना आता ते कळलेलं आहे आणि भाजप हा किती जातीवादी आहे, धर्मांध व्यवस्थेमध्ये आहे आणि त्याचे परिणाम आता त्यांच्या सत्तेत आल्यानंतर कळतात आहेत. त्यामुळे कुठलाही सण असो, हा सण सगळ्यांनी आनंदाने साजरा करायचा हाच आम्हाला आमच्या संस्कृतीमध्ये दिलेला आहे. त्या जातीचा माणूस नको, या अमुक नको, ही जी काही भूमिका आहे ही जातींत व्यवस्थाच करू शकते आणि त्याच्यामुळे गुजरातमध्ये जी मोहीम सुरू केलेली ते उद्या देशामध्येही करतील, कारण मोदीचं राज्य आहे.
अं, लाडकी बहीणमध्ये आता श्रेयवाद चालू झाला आहे महायुतीमध्ये. शंभूराज म्हणतात की मुख्यमंत्रीच्याच नावाने ठेवायला पाहिजे, असे काय
त्यांच्यात महाभारत चाललेलं आहे, ते अजून पुढं पुढं कळेल. पण आज भाजपने जो बंद पाडलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे. राहुल गांधींच्या शब्दाचा विपर्यास करून जे आरक्षणाच्या विरोधात जी भाजप होती, आहे आणि राहणार आहे, त्यांची मूळ संस्था आर एस एस, त्यांचे प्रमुख मोहन भागवत यांनी अनेकदा त्याचा उच्चार केला की आम्ही आरक्षण व्यवस्था संपवू, आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर लागलेला जो कलंक आहे आणि त्यांची जी मानसिकता आहे त्या राहुल गांधींच्या शब्दाचा विपर्यास करून ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये हे आंदोलनजीवी बी जे पी जे आंदोलन करते आहे, हा आंदोलनजीवी शब्द माझा नाही आहे, नरेंद्र मोदींचा आहे आणि तो त्या भाजपवाल्यांसाठी असला पाहिजे असं मला वाटतं आहे. आणि त्याच्यामुळे आरक्षण विरोधी, कारण की राहुल गांधींची भूमिका आहे की पन्नास टक्केच्या वर आरक्षण मर्यादा ज्या आहेत त्या पन्नासच्या काढून मर्यादा वाढवल्या पाहिजे, ती भूमिका राहुल गांधींनी मांडली. पण भाजप त्याला विपर्यास करून राहुलजींना आरक्षण विरोधी म्हणणारी जे लोक लोकसभेमध्ये राहुलजींच्या याला सांगतं की ज्याची जात नाही तो जात गणना मागतो आहे, अशी जी भाजप आहे तिचा खरा मुखवटा महाराष्ट्रामध्ये आज राहुल गांधीच्या विरोधात जे आंदोलन ते बी जे पीचे जे चालू आहे ते महाराष्ट्रातली जनता ते समजते आहे. आणि त्याचप्रमाणे राहुलजींना धमकी देणारा जो भाजपचा आमदार माजी, राहुलजींनी जी भूमिका मांडली की ज्यावेळेस शेतकऱ्यांचा तीन काळा कायद्यांच्या विरोधात जे आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये शीख समूहाचा मोठा सहभाग होता, त्या सगळ्यांना खालिस्तानी आतंकवादी म्हणणारे कोण होते तर नरेंद्र मोदीच होते. आणि म्हणून त्यांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या धर्माच्या सुरक्षेसाठी राहुल गांधीची जी भूमिका मांडली त्याचाही विपर्यास हे करतात आहेत. कारण की आता मोदीजींना अमेरिकेतही लोकं बोलवत नाही आहे, इथं लोकही समूह त्यांना मिळत नाही, त्यांना इव्हेंट करावा लागत होता. पण राहुल गांधींना ज्या पद्धतीनं अमेरिकेमध्ये समर्थन मिळालं, तिथल्या भारतीय लोकांचं समर्थन मिळालं, त्यामुळे मोदीजींना जी काही घाबरगुंडी उडली त्यांची आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या पायाखालची हरण्याची जी भीती सुरू झाली, त्याची वाळू सरकार लागली, त्याचा परिणाम आहे की भाजप शब्दाचा विपर्यास करून या पद्धतीची एक नौटंकी व्यवस्था देशात आणि राज्यात निर्माण करते आणि त्याचा आम्ही निषेध करतो.
शरद शरद पवारांनी नऊ जागा मागितल्या, सात जागा मागितल्या मुंबईसाठी, त्याच्यावर काय म्हणणार?
अजून त्याचा चर्चेचा विषय आहे, चर्चेच्या विषयामध्ये बोलू.
कन्नड कन्नड तालुक्यामध्ये बारा लोकांनी महिलांच्या नावाने अ, हे भरलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे पुरुषांनी.
लेट हो गए हमारे को.
असं आहे की ज्या योजनेमध्ये जनतेच्या पैशाची लूटच करायची आहे आणि त्याला काही नियम ठेवायचे नाही, आम्हीच खरं दाते आहोत असं दाखवायचं आहे, लुटारू व्यवस्थेने जी सुरू केलेली आहे त्याचे परिणाम आहे. खऱ्या अर्थानं कुठलीही योजना राबवायची असेल त्याला काही नियम ठरले जातात, पण सरकारने नियम ठरवायलाच नाही. आतापर्यंत मुठभर लोकांना पैसे वाटलेत, आता गरिबांना वाटायचं असेल, सामान्य लोकांना वाटत असेल तर त्याचं जाहिरातबाजी करतात. मग अदानी अंबानीला पैसे देतात, त्याची जाहिरातबाजी करा ना म्हणा या सरकारला. गरिबाला द्यायचं असेल, शेतकऱ्यांना द्यायचं असेल तर त्याची जाहिरातबाजी केली जाते. त्यामुळे ही जी काही ही लुटारू व्यवस्था जी महाराष्ट्रात बसलेली आहे, या व्यवस्थेचे परिणाम महाराष्ट्राची जनता भोगते.
मला एक शेवटचा प्रश्न, खासदारांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हो गया, हो गया, हो गया भैया.